ती टेकडी मान उंच करून माझ्याकडे पाहत होती.
आमचा टीव्ही दिवसभर बोलतो.
ती कोठे चालली.
डोकी अलगद घडी उचलती काळोखाच्या शोधून.
विद्यार्थी मित्रांनो, आताच आपल्या विद्यार्थ्यांनी जी उदाहरणे सांगितली आहे ती चेतना गुणोक्ती अलंकाराची आहे. चेतना म्हणजे जीव. निर्जीव वस्तूमध्ये सजीव असल्यासारखी, चेतना असल्यासारखं जेव्हा दाखवल्या जातं तेव्हा चेतना गुणोक्ती अलंकार होतो. म्हणजे लक्षात घ्यायचंय, ती टेकडी माझ्याकडे उंच मान करून पाहत होती, म्हणजे निर्जीव वस्तूवर सजीव असल्यासारखं वागतोय असं जेव्हा दाखवलं जातं तेव्हा कोणता अलंकार होतो? चेतना गुणोक्ती अलंकार. आणि त्याचं प्रसिद्ध उदाहरण लक्षात घ्या, या चाफ्याच्या झाडाखाली आपण उभा आहे, याचं उदाहरण सांगा. चाफा बोलेना, चाफा चालेना, चाफा खंत करे काही केल्या फुलेना.